मैदान पार पडलं आणि या मैदानाचा फायनलच्या ठरलाय चिक्याच्या दावणीचा एक बैल आहे त्याची मुलाखत चालू करू दादा नमस्कार नाव काय नंदीचं चेंडू बर कुठल्या ना कुठल्या मैदानात एकतर डावणीचा बैल राहतोय त्याविषयी काय सांगाल दावणीचा गुण पण असतो हा आणि गुलाला स्टार बैल आणि हा बैल दोन्ही खांदी पब्लिकला पळत यामुळे काय नाही आज सोबतचा बैल पण सुंदर पाहिला त्या काय सांगाल मुरुमकरांचा वीर त्याविषयी वीर बैल आहे चांगला पळतो दोन्ही खांदी तो आतून पळतो मालशेला दोन्ही हिंद केसरी मैदानाला तो फायनलला राहिला होता त्या दिवशी पण नऊशे दहा गाड्यांमध्ये तो सोमेश्वर करंजीपुलच्या मैदानात फायनल राहिला होता सेमी चांगलाच बोलतो नवीन नवीन हिरे शोधून काढताय त्या विषय काय कारण तुम्ही पण नियोजन बघत असताय कशा पद्धतीनं नियोजन सर्वात महत्वाचं बैलगाडी क्षेत्रात आहे तर नियोजन बैल सर्व पाहतात पण नियोजन व्यवस्थित झालं तर गुलाल साध्य होतं त्याविषयी कसं आहे बैल पळून पण चालत नाही नियोजन पण चांगलं लागतं आणि आपल्या बैठक कोणता बैल चालेल कुठल्या राणाला कोणता बैल चालेल या हिशोबावरचं नियोजन करायला लागतं आजचं मैदान थोडं असं पुढे निकाला डाळ आणि मोठ्या बैलांचा विषय कसा होतो मी मागच्या वर्षी आम्ही इथे गाडी एक पळवली या मैदानाला जर हल हलकी बैल जेवढी असतील तेवढी या मैदानाला बैल फायनल राहतो आजची तुम्ही फायनल बघा बरीच बैल म्हणजे वासर या मैदानाला फायनल राहिली राहिले बैल या मैदानाला माहिती सांग कुठे बोलायला हा विकास शेट राठोड संभाजीनगर बैल आहे आपल्याकडे तीन चार महिन्यापासून सांभाळायला असतो बैल बे। बऱ्याच ठिकाणी फायनल राहिला नवबाराच्या मैदानात फायनल आला काजळच्या मैदानात फायनलला राहिलाय कबाली बरोबर पळालायच्या हरण्या बरोबर बैल अरे चांगल्या बैलाला बैल पळालाय म्हणजे सर्व नामांकित नंदिन बदलते कसं मॅनेज करताय नियोजन कसं करताय कारण चिक्या चिक्या सोबत हे जे नियोजन कसं करताय म्हणजे थोडासा प्रॉब्लेम होतो याला कसं चिक्या असल्यामुळे लोकांना याला कुठला बैल म्हणजे दोन एखादी पब्लिकला बोलतो एखादा बैल मागितलं तर लोक चिक्याची अपेक्षा ठेवतात त्यामुळे या बैलाला जर अजून बैल ना भेटला पण हा बैल स्वतःच्या जीवावरती वरती जाईल आणि आज किती क्रमांक केला नावाने नाही याला स्वतःच्या जीवावरती वरती नेऊ आज किती नंबर केला आज पाच नंबर केला गाडी तिकडे पब्लिकला लागली ला। होती बरं बरं पाच नंबर केला पब्लिक न पळवून सेमी काढली त्याविषयी काय सांगा पब्लिकला आमचा दोन्ही खाली पब्लिकचा बैल आहे तो बैल समोरचा आतला होता त्याला आम्ही पब्लिकला ठेवला होता आणि आपला बैल आतून घेतला होता आणि तशी गाडी पळवून आम्ही तो एक एक्सपेरिमेंट केला आणि तो सक्सेस मेन म्हणजे दादा तो जो समोरचा बैल होता वीर तो पब्लिक न यापूर्वी कधीच नव्हता पाहावी कशी चर्चा कशी झाली कारण मालक म्हणत होते विश्वास नव्हता माझा पब्लिक न पळेल का नाही पण पण चांगला नव्हता त्यांनी एक दोनदा घातला होता म्हणजे ट्राय पण मी जाताना खाली बघितलं होतं होती पुढे आणि या खांद्याला गाडीला स्पीड सकाळी पण चांगलं लागलं होतं त्याच्यापूर्वी पण या गाडीने नंबर केला होता एक नंबर आदत असताना तेव्हा पण याच खांद्याला गाडीला स्पीड चांगलं होतं मी म्हणलं याच पद्धतीने गाडी ठेवू गाडी जरी तीन जरी पळाली तरी बाकीच्या आतली गाडी कोणती ओव्हरटेक करणारी नव्हती जरी निकाल तो प्रेशर न जरी आला तरी आपला वेळ फोन काढेल या हिशोबाने त्यावरती कासरा ठेवून आम्ही ते नियोजन केलं आणि गाडी चांगली पळाली ड्रायव्हर पडायला आज ड्रायव्हरच्या घरी लग्न होत त्यामुळे आज गाडी कुणी चालवली गाडी त्याचा ड्रायव्हर कशी गाडी आण चांगली चांगली गाडी आता कसं नियोजन असणार आहे पुढच्या मैदानात केव्हा दिसेल आता चोवीस ला पळेल ला पहिले आणि ला आहे एकवीस ला चिक्या दिसेल धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच दावणीचा गुणधर्म म्हणावा लागेल त्यामुळं एवढी बैल गुलालात राहत आहेत तुमचं पण सर्व टीमचं कष्ट आहेत या पाठीमाग त्यामुळ हे साध्य होते धन्यवाद धन्यवाद